अहिल्यानगरमधील जैन मंदिर विवाद आता चांगलाच चिघळला आहे. या वादाची सुरुवात झाली ती शिवसेनेचे ठाकरे गट शहरप्रमुख किरण काळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर केलेल्या थेट आरोपांमुळे. काळे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट शब्दात सांगितले की जैन मंदिराची जागा विक्रीस काढण्यामागे काही राजकीय दबाव आणि आमदार संग्राम जगताप यांचा अप्रत्यक्ष हस्तक्षेप आहे. या विधानानंतर नगरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आणि या मुद्द्यावरून समाजातही संतापाची लाट उसळली. या घडामोडींनंतर खासदार निलेश लंके आणि माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी या प्रकरणात उडी घेतली. त्यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन जैन मंदिराच्या जागेवरील बेकायदा बांधकाम पाडण्याची आणि जागा विक्रीची चौकशी करण्याची मागणी केली. शिष्टमंडळात किरण काळे, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, मनोज गुंदेचा, विकेश गुंदेचा, महावीर मुथा आणि योगीराज गाडे उपस्थित होते. पत्रकार परिषदेत माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी तीव्र शब्दात इशारा दिला की नगर शहरातील श्री ऋषभ संभव जिन जैन श्वेतांबर संघाची जागा ही 70 ते 80 वर्षांपूर्वी महापालिकेच्या नोंदीमध्ये मंदिर म्हणून नोंदवलेली आहे. ती विकू नये अशी अट कागदपत्रात स्पष्ट आहे. तरीही काही विश्वस्तांनी धर्मदाय आयुक्तांची परवानगी न घेता विक्रीचा घाट घातला आहे. आम्ही हा घाट हाणून पाडू आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार आहोत. धंगेकर यांनी पुढे सांगितले की धर्मदाय आयुक्तांनी या संस्थेवर प्रशासक नेमावा, अन्यथा न्यायालयात दाद मागावी. तसेच त्यांनी समाजाला आवाहन केले की अशा घटनांविरोधात लढण्यासाठी भगवान महावीर सेना स्थापन करून जैन समाजाच्या धार्मिक जागांचे रक्षण करावे. खासदार निलेश लंके यांनीही ठाम भूमिका घेत सांगितले की धर्मस्थळाची जागा बळकावण्याचा प्रकार झाल्यास आम्ही शांत बसणार नाही. महापालिकेकडून उडवाउडवीची उत्तरे दिली जात आहेत, ही बाब चिंताजनक आहे. संबंधित ट्रस्टींना जागा विकण्याचा अधिकारच नाही. सध्या अहिल्यानगरमध्ये या जैन मंदिराच्या वादामुळे धार्मिक आणि राजकीय पातळीवर तणाव निर्माण झाला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्यावरील आरोप आणि धंगेकर लंके यांच्या आघाडीमुळे या प्रकरणाला नवे वळण मिळाले आहे. प्रशासन पुढे कोणती कारवाई करते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
धार्मिक मंदिरांच्या जागा जर पुढं गिळंकृत करत असेल तर त्या ठिकाणी राम म्हणून कोणी उभा राहत असेल तर धंगेकर साहेब त्या ठिकाणी उभे राहत असतात आणि त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका नेहमी त्यांची असते. तुम्ही पाहिलं असेल, मागच्या एक 15 दिवसापूर्वी पुणे शहरामध्ये एक असाच मोठा भूखंड होता. भूखंडाच्या बाबतीत सुद्धा त्या वाचा फोडण्याचं काम धंगेकर साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्या नगर शहरामध्ये सुद्धा किरण काळेंनी जो आपल्या नगर शहरातील एक भूखंड, जैन समाजाचा जो भूखंड होता, त्या बाबतीत सुद्धा ज्यावेळेस हे सगळे समाजापुढं आणल्यानंतर सुद्धा त्याला न्याय देण्यासाठी आज पुण्यावरून खास आपल्या या ठिकाणी आयुक्तालय भेटीसाठी धंगेकर साहेब आलेले आहेत. खऱ्या अर्थाने नेहमी कुठलाही समाज असो, त्या समाजाच्या देवस्थानच्या जागा, त्या समाजाच्या शिक्षण संस्थेच्या जागा त्या अबाधित राहिल्या पाहिजे, ही यामागं महत्त्वाची भूमिका आहे. आज नगर शहरामध्ये जर पाहिलं, ही फक्त एका मंदिराची जागा म्हणून आज आपल्यासमोर जरी आली तर अनेक मंदिरांच्या जागा त्या ठिकाणी, ट्रस्टच्या जागा काही धनदांडग्या लोकांनी ताब्यात घेतलेल्या आहेत, काही शिक्षण संस्थेच्या जागासुद्धा धनदांडग्या लोकांनी ताब्यात घेतलेल्या आहेत. याला न्याय देण्यासाठी आपण या पुढील कालखंडामध्ये सगळ्यांनी एकत्रित एकजुटीने आपण समोर आलं पाहिजे. ज्या ज्या अशा कुठे काही जागा असतील तर त्याबाबत आम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. आमच्याशी जरी संपर्क साधला तर निश्चित आपण त्या जागा आपण त्या शिक्षण संस्थेसाठी, त्या धार्मिक मंदिरांसाठी, त्या धार्मिक कार्यासाठी मोकळ्या करून देण्यासाठी आपण कटिबद्ध असू. या ठिकाणी आता आम्ही आयुक्तांनासुद्धा भेटलो, आयुक्तांकडून सुद्धा असे फेक उत्तर आले. आयुक्ताच्या बाबत मला तर एक नेहमी एक वाईट वाटतं की एक आयुक्त हा एक कार्यकर्त्याची भूमिका असल्यासारखा आयुक्त त्या ठिकाणी त्याचे उत्तरं असतात. पण ठीक आहे, त्याला एक आम्ही टाईम बॉन्ड दिला की सोमवार मंगळवारपर्यंत आम्हाला जे अपेक्षित उत्तर आहे ते उत्तर आलं पाहिजे, नाही तर या पुढीलच्या आपण कशा पद्धतीने गेलं पाहिजे तर आम्ही ठरवून एकत्रित समोर जाणार आहे. आणि निश्चित असे जे प्रकार गैरव्यवहार झालेले आहे, त्या गैरव्यवहाराला न्याय देण्याची भूमिका आमची असेल.
खरं तर ही जागा एक मंगूबाई होरा म्हणून मातोश्री होत्या जैन समाजाच्या आणि त्यांनी एक विल करून ही ट्रस्टला जागा दान केली होती आणि या जागेचं पूर्णपणे विल्हेवाट त्या ठिकाणी असणारे भाडेकरी आणि ते सगळे मिळणारे इन्कम हे त्या जागेमध्ये असलेल्या मंदिराबरोबर करायचं आणि जैन समाजाला हे मंदिर त्यांनी ही जागा त्यांनी देऊन टाकलेली होती. मग हा ट्रस्ट झाला, हा पब्लिक ट्रस्ट झाला, हा कुठला खाजगी ट्रस्ट नाही आहे. त्या ट्रस्टची नोंद झाली आणि हा ट्रस्ट त्या ठिकाणी जे संचालक बॉडी होती मग त्याच्यामध्ये एक सुभाषलाल मुथा म्हणून ट्रस्टी आहेत आणि त्यांची अनेक इतर ट्रस्टी आहेत. ह्या जागेपूर्वी एक 7 भाडेकरी होते आणि त्या ठिकाणी मंदिराची नोंद आजही नगरपालिकेच्या रजिस्टरला आहे. त्याचे तुम्हाला पेपर मी देतो. आणि भाडेकरी आणि मंदिर हे जवळजवळ 70 वर्षापूर्वीची नोंद त्या ठिकाणी, 70 वर्षापेक्षा जास्त. आणि त्या ठिकाणी कालांतराने मंदिर गेलं, जागा गेली आणि ट्रस्टींनी 14/2/2024मध्ये ह्या जागा विकण्यासाठी एक जाहीर नोटीस दिली आणि ही जाहीर नोटीस अशी दिली की ही जागा आम्हाला विकायची आणि विकायची जागा त्याच्याबरोबर त्याचे सगळे अधिकार ट्रस्टींनी स्वतःजवळ ठेवले. कुठला ठेकेदार, कुठला बिल्डर हे आम्ही ठरवणार. आणि धर्मदाय आयुक्ताची परवानगी कोणी घ्यायची, तर ह्याच्यानंतर ज्यांनी घेतली त्यांनी धर्मदाय आयुक्ताची परवानगी घ्यायला जायची. म्हणजे हा उलटा कारभार आहे. म्हणजे आपण बघितलं तर पहिल्यांदा ह्या नोटीसला त्यांनी धर्मदाय आयुक्ताची पहिली परवानगी घ्यायला पाहिजे होती आणि नंतर ही नोटीस त्यांनी अदा करायला पाहिजे होती, म्हणजे जे प्रकाशित करायला पाहिजे होती. पण हा सगळा त्या ट्रस्टींना काळा बाजार करायचा होता आणि त्यांनी जे म्हणले तर हा वैयक्तिक ट्रस्ट नाही, ह्यामध्ये जैन धर्मियांच्या भावना त्यात आहेत.
Bureau report, youth media, Ahilyanagar.